नामदार नितेश राणे यांच्या मत्स्य व बंदरे विकास खात्याची एक्सप्रेस सुसाट सुटली आहे. महाराष्ट्राचं कॅबिनेट मंत्रीपद हातात मिळाल्यानंतर नामदार नितेश राणे हे sindhudurgच्या प्रशासनापासून मंत्रालयातील प्रशासनापर्यंत सर्वांना सोबत घेऊन नियोजनबद्ध काम करतानाचं चित्र पाहायला मिळतंय. नामदार नितेश राणे यांच्या वेगाला कव्हर करताना भले सुस्तावलेल्या प्रशासनाची दमछाक जरी होत असली तरी या सर्वांचा रिझल्ट थेट तळातील नागरिकांपर्यंत पोहोचतोय, हे अधोरेखित करण्याजोगं आहे. एकीकडे विरोधकांना जशास तसं प्रत्युत्तर देण्याचा करेक्ट कार्यक्रम सुरू ठेवतानाच sindhudurg, कोकण पर्यायानं महाराष्ट्राच्या हिताचे एक ना अनेक निर्णय नामदार नितेश राणे यांच्या मंत्रालयाकडून घेतले जात आहेत. देश विदेशातील पर्यटक ज्या कोकणच्या माशाच्या तिकल्याची चव चाखण्यासाठी sindhudurgaत येतात, त्याच सिंधुपुत्राच्या हातात महाराष्ट्राचं मत्स्यमंत्रीपद मिळाल्यानं महाराष्ट्रात मत्स्य व बंदरे खातं चालताना नव्हे, पळताना दिसतंय. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahi प्रस्तुत साईच्या चावडीवर स्वागत करतो. जे डोळ्याने दिसतंय आणि प्रत्यक्षात अनुभवण्यासही मिळतंय त्यावर विश्वास ठेवणारे आम्ही कोकणी जनता आहोत. नामदार नितेश राणे यांच्या कामाचा धडाका थेट sindhudurgaपासून मंत्रालयापर्यंत पाहायला आणि अनुभवायला मिळतोय. त्यामुळेच नामदार नितेश राणे यांचं sindhudurgचं पालकमंत्रीपद असो अथवा त्यांना मिळालेलं महाराष्ट्राचं मत्स्य व बंदरे विकास मंत्रीपद असो, या सर्व पदांच्या माध्यमातून घेतले जाणारे निर्णय थेट कोकणी जनतेच्या जीवनमानावर सकारात्मक परिणाम घडवणारे ठरतायत. नियोजनबद्ध काम कसं करावं आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून नागरिकांसाठी सेवा सुविधा कशा उभ्या करायच्या याचं मूर्तिमंत आदर्शवत उदाहरण म्हणजे नामदार नितेश राणे होय. अगदी सुरुवातीला मत्स्यमंत्रीपद हातात घेतल्यानंतर LED मासेमारी करणाऱ्या ट्रॉलर्सचा कर्दन काळ म्हणून ओळख तयार करण्यात नामदार नितेश राणे यशस्वी झाले. बरं, याचा सकारात्मक परिणाम असा घडला, ड्रोन सर्वेक्षण, अवैध मासेमारीवरील कडक कारवाई आणि दिवस रात्र गस्त यामुळे रत्नागिरी जिल्ह्यात या वर्षीच्या मत्स्य उत्पादनात 3396 मेट्रिक टन वाढ झाली.
त्याशिवाय मत्स्य खात्याकडे कोणताही डिझेल परतावा प्रलंबित नाही. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 127 लाभार्थ्यांचे प्रकल्प मंजूर असून 158 प्रत्यक्ष व 286 अप्रत्यक्ष असे एकूण जवळपास 444 रोजगार निर्मिती करण्यात आली. गोड्या पाण्यातील मत्स्य उत्पादनामध्ये देखील सद्यस्थितीत संवर्धक केंद्रित होत असून भविष्यामध्ये मत्स्य उत्पादनामध्ये वाढ होण्याच्या दृष्टीनं मत्स्य विभाग कार्यरत आहे. नामदार नितेश राणे यांच्या मत्स्य खात्याचे थेट फायदे तळातील लोकांपर्यंत पोहोचत असल्यानं नामदार नितेश राणे यांचं मंत्रीपद हे सर्वसामान्यांना मिळालेलं मंत्रीपद असल्यासारखंच चित्र कोकणात उभं होत आहे. एवढाच मर्यादित नाही हा सगळा व्याप, तर नामदार नितेश राणे यांनी नुकतीच केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांची भेट घेतलेली. महाराष्ट्रातील प्रलंबित विकास कामांच्या परवानगींना तातडीनं मंजुरी देण्याची मागणी नामदार नितेश राणे यांनी यावेळी केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांच्याकडे केली. मंत्री यादव यांनी देखील मंत्री नितेश राणे यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत प्रलंबित परवानगी तसंच विविध विकास कामं त्वरित पूर्ण करण्याचं आश्वासन यावेळी दिलं. या भेटीत महाराष्ट्रातील बंदरे विभागाच्या 42 प्रकल्पांना मान्यता मिळाली आहे. मत्स्य विभागाला कृषीचा दर्जा मिळाल्यानंतर मच्छीमारांचं जीवनमान आणखी उंचावं यासाठी मत्स्य विकास मंत्री नितेश राणे प्रयत्नशील आहेत. त्याच माध्यमातून एका बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं. या बैठकीत मच्छीमारांना आधुनिक बोटींसाठी, अवजारांसाठी, कोल्ड स्टोरेजसाठी, जाळ्यांसाठी अशा विविध कामांसाठी वित्तीय पुरवठ्याची गरज असते. त्यासाठी राज्य सहकारी बँकेच्या व जिल्हा बँकेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा करण्याच्या योजना आखण्याच्या सूचना मंत्री नितेश राणे यांनी केल्या. तसंच महिला मच्छीमारांसाठी प्रामुख्यानं योजना बनवण्याच्या सूचनाही मंत्री राणे यांनी केल्या. या मागणीला प्रतिसाद देत मच्छीमारांसाठी राज्य सहकारी बँकेनं तब्बल 1000 कोटींची तरतूद केली आहे. जनतेला स्वतः दिलेला शब्द पाळण्यात माहीर असलेल्या नामदार नितेश राणेंनी त्या जनतेच्या भल्यासाठी कुठेही शब्द टाकला तरी तो शब्द पडू दिला जात नाही. हीच आहे राणे पॉवर. राज्यात वाढवणसारखा मोठा बंदर प्रकल्प तयार होतोय. या प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार आहे. याचा सर्वात पहिला फायदा किनारपट्टीच्या जिल्ह्यांना होणार असून या ठिकाणी लागणाऱ्या कुशल कामगार वर्गासाठीचं प्रशिक्षण आतापासूनच सुरू करणं गरजेचं असून त्या दृष्टीनं कौशल्य विकास प्रशिक्षणाचा कार्यक्रम तयार करण्याच्या सूचना मंत्री नितेश राणे यांनी दिल्या.
दूरदृष्टीनं विचार करण्याची क्षमता नामदार नितेश राणे यांच्यात असल्यानंच आजच्या घडीला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नितेश राणे या नावाचा आदरयुक्त दबदबा कायम आहे. बदलत्या काळानुसार आणि आधुनिकीकरणामुळे गावित समाजाच्या पारंपरिक व्यवसायांना अनेक आव्हानांना सामोरं जावं लागतंय. या समाजाच्या सामाजिक व आर्थिक उन्नतीसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करणं आवश्यक आहे. गावित समाजाला आधुनिक व्यवसायांमध्ये आणण्यासाठी, त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी आणि आर्थिक सहाय्य देण्यासाठी स्वतंत्र महामंडळाची गरज असल्याचं नामदार नितेश राणे यांनी मंत्री अतुल सावे यांच्या निदर्शनास आणून दिलं. खरं तर गावित समाजाची ही मागणी फार जुनी आहे. याबाबत शासनाच्या वतीनं सकारात्मक प्रयत्न केले जातील असं मंत्री अतुल सावे यांनी यावेळी सांगितलं. नामदार नितेश राणे यांच्या या थेट प्रयत्नांमुळे गावित समाजासमोर नामदार नितेश राणे नावाचा आशेचा किरण तयार झालाय, हे सूर्यप्रकाशा एवढं सत्य आहे. एकीकडे आजारपणाचं सोंग घेऊन विदेशवारी करणाऱ्या मत्स्य व्यवसाय अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करणारे नितेश राणे आम्ही सर्वांनी पाहिलेत. पण मागील 100 दिवसांच्या काळात जनतेच्या सेवेसाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचा प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करणारे नामदार नितेश राणे आज पाहणार आहोत. मिळालेल्या पदाचा उपयोग शेवटच्या तळागाळातील माणसांच्या सेवार्थ सार्थकी पडावा या उद्देशानं झपाटून काम करणाऱ्या नामदार नितेश राणे यांची जनहितार्थ कोकण एक्सप्रेस सुसाट सुटली आहे. ही एक्सप्रेस नियोजित राजकीय स्थळी निश्चितच पोहोचेल असा विश्वास आहे. नितेशजी, तुमच्याकडून देखील आता जनतेच्या अपेक्षा वाढल्यात. त्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपल्याला शुभेच्छा देतो आणि तुर्तास kokanshahi प्रस्तुत साईच्या चावडीवर इथंच स्वल्पविराम देतो. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.